ह्याला बी
मोबाईल वावड्या असा
गायकवाडाचा महादेव.
नाही, तिथलं तिथलं तर
बघू बघू एक.
अजिबात नाही, सगळ्यांनी खाल्ल्यात शेंगा.
महादेव म्हणल्यात का?
मी म्हणतो की त्या मला वाटलं कल्चरीचं महादेव.
नाही.
मग घरी बसून एवढं तरी झालं असतं का?
आम्हाला पण दिली थोड्या.
मी की जाताना आज काय करते, बाळू काकाला तुझ्या महाद्या बनवते. मस्त. तुला सांगा येत नाही. लय खाऊ नकोस, पोट बिघडल. कवळ्याच शेंगा असतात.
ए बुडाला येते ती घरी.
आता कॅमेरा उघडून पळायचे. ए,
हात लाव, हात लाव ना.
चप्पल
बाबा काहीतरी लिहिलं बघ.
बूट घालून थोडा वेळ. हा, तिकडे ठेवा. नाही नाही नाही, फक्त आता ताणायचंय फक्त.
बरं ठीक आहे, चल घ्या.
पहिला कट कॅमेरा आउट घेत न फक्त कुठनं घेतोयस?
मी नाही ना.
हा.
मला काय वाटते माझी शंका.
हा, तेवढा वेळच नव्हता ना, बुटन हिन घालाय.
महाराज तुम्हाला सर म्हणतात ग्रीनरी वगैरे एकदम चांगली होते.
हे भारी दिसल.
डायरेक्ट येऊ द्या तिकडून.
हे असं भारी दिसल.
माझं म्हणणं होतं त्या बोलकांचं पळत आलो माझ्या मंदिरात तिथनं.
मग तो एक कट घ्या ना आणि ह्यो इथनं एक दुसरा घेऊ मग.
बरं ठीक आहे, चल.
ऐक ना बाळा, इथं लावते लय लांब होतं.
घरी जाऊ का?
आम्ही काय करायचं?
घरी जातो की दिसतंय
तू गेलो आम्ही काय करू इथं?
तिथंच पकडलं जातं.
पळ लवकर पळ.
शिकलाय नाही नाही, ते प- त्या शुभमचं कोणचं एफ टी I ला शिकलाय तो ऍक्टिंग.
हाँगकाँगला?
अयो मला
अरे एफ टी I ला सुद्धा असं विद्यार्थी
थोडा लगेच कट करता येईल.
पण नाही, हसू नाही काय.
नाही ना.
नाही.
नको, पाठीमागं सरकून बस.
मागं सरून बस की.
धडाला पुढे येतील तोंडावर.
थांबा थांबा ना, त्याला आधी शेत.
बस काय असं त्याच्यावर.
वरच जा की.
थांब महाराज, पाणी बी पिऊन होईल.
अरे आणलंच नाही पाणी.
आणलंय. धीरज, इकडे कॅमेरा घे तुझा.
बस माझ्या.
आज वाढदिवसाच तुला लय मेसेज येत असतील तर मला बी सांग मध्ये आधी, करा कॅमेरा, मला शुभेच्छाचा फोन आला वगैरे असं.
हा मग का बंद करा, गिंबल बंद करा.
हा?
खाली नका.
Roll camera, action.
ते पकड की. धर, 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 धर. धर पटकन. धरून ठेव. कुठं कुठं चाललंय? हा? काय घेऊन चाललाय?
काय माझं काम आहे तिकडे.
काय का घरात चोरी करायला कशी येते?
पोलीस पोलिसांच्याकडे
चला.
चला फार पण तुम्ही चला.
आले पुस्तक पुढे भाव कटावतो का घरी? पुस्तक झाली की संपले.
नाही की म्हणजे नाही की म्हणजे काय?
अयो,
नाही नाटकी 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 पोपट.
जोड उपाय.
चला.
आता कुठं नेताय मला?
छोटे तू, अरे ढकल ना.
ह्यांचा हे नवरा बायको बसलेले असतात.
त्यांना ऐकू येत नाही, ह्यांच्या कानात बोला.
थांबा, असू द्या, मला कळतं.
दोन्ही बहिणी.
ऐका, तिथं छोट्या आणि त्या ताई बसल्या होत्या, सुवर्णाताई. ह्यो दारू पिऊन बाहेर नाही येतो, जातो असा घरातच जातो, बँकेचं पासबुक घेतो आणि ही त्याला ताणून धरते ती छोट्या दोघ कुठं बँकेचं पासबुक घेऊन कुठं. तर ते ह्या काय म्हणतात, छोट्या ह्यांना बोलव, ह्या पुढाऱ्यांना ह्यांना समजून सांगतात. छोट्या म्हणतो त्यांना नको, ह्या त्या बायकांना बोलू, मी त्या समजून सांगतात नीटनीटक्या.
बस थोडं बस.
पत्रा नाही का नाही सरपंचाच्या घरावला त्या कॉन्ट्रॅक्ट मध्ये पैसे मिळतात, त्यात पैसे मिळत्याल. थोड्या दिवस आपला दिवस बदलत्याल, थोड्या दिवसात दिवस बदलत्यात. अहो दिवस बदलायचे. माझी लाकडं नदीला गेल्यावर अरे तुला झालंय काय नेमकं मुद्द्याचं बोलतो. हा बघा, मी आता काय ऐकणार नाही. मला सोनं पाहिजे, मला सोनं पाहिजे, पाच तोळं, ती बी पाच तोळ्याचं दागिना पाहिजे.
पाच तोळा जाग पाहिजे ना तुम्ही. अं, उद्याच ग्रामपंचायत समोर उपोषणाला बसतो उद्याच.
नाही, हां, पाच तोळ्याचं सोनं पाहिजे मला. अगं तू काय येडीबेडी झाली का काय? हा? दिवस कसले पडल्यात, दिवस कसले पडल्यात, आणि सोनं कर नाणं कर.
ह्यो विषय का आता?
आ आयुष्य गेलं नुसतं. ह्या सणाला करतो त्या सणाला करतो, शिमग्याला म्हणायचं श्रावणात करतो, श्रावणात तर म्हणायचं आमोशाला करतो, पुनवला करतो. मी काय ऐकणार नाही. तुमच्याच्याने होत आहे का? तुम्ही बी चेअरमन मध्ये बोला. अहो वहिनी असं काय
नाही नाही नाही, मी तापवतो ह्यांना.
तिकडच निघाली एकांत, तिकडच निघाली एकांत भेटायला.
हा एवढं ही असताना सुद्धा बायकोला पाच लाखाचं सोनं करायला तयार झाले. आणि आणि आमचा हा बाबा कोणती म्हणणारी ती शबुला आहे. एक थांबा की एक मिनिट, माझं ऐका आधी.
सायकलची काय गरज नाही. मी पळत शंभर किलोमीटर रोज जातो, शंभर किलोमीटर माघार येतो. हा, आणि सकस खाल्लंय आम्ही, आम्हाला काय काय सायकलीची यायची गरज आहे?
आणि मग ते होत असताना बायको बायको येते, कारण तिथं बाळासाहेबांनी फोगावलेलं असतं ना सगळ्या बायकांना की सोनं करायचंय माझ्या बायकोला, हे करायचंय. आणि मग इथं भांडतात. आणि तिथं बाळासाहेबांनी सांगितलं असतं की तुमच्या शंभूने अर्ध तोळ्याची अंगठी त्या हा, विद्याला दिली नसते ती. आमच्यात किती शांतता असते माहिती आहे का?
म्हणून घराला नाव द्या शांती भवन, रहा आनंदानं नवरा बायको.
चाळ करा काय करता तिकडं, कळलं का? एक डोळ्याची अंगठी दे पहिली आताच्या आता एक डोळ्याची. तुमची नाही पाटील, थांबा जरा तुम्ही.
खाली आता की तेव्हा भांडणार
तुम्हाला तुमच्या बायका ताब्यात ठेवा की.
जाटापट थोडं झालेलं दाखव.
गोट्या काढ करते.
काय बरं, माझा माझा रामभाव खरंच एवढाच रामभाव गालाचं मुख
कुठला?
आमच्यात पण लय जरा भांडणं लावतात, पण दुर्गा आणि आमच्यावर कधी दुर्गा बोलली का मला कधी आजपर्यंत?
नाही नाही नाही, ह्याचं- माझी दुर्गा त्याच्याहून ती दुर्गा म्हणजे मी काय सांगतो?
सांगतो त्या शपूरच्या विकून टाक नको ज- तर मला ह्याचा दोन पैसे आहेत, त्याला आणि त्याचा दोन पैसे, माझा घाम निघतोय काम करून.
आणि मग शेवटच्या क्षणी म्हणायचं मी चालली माहेरी, मला कळलं पाहिजे.
खाली टाकून दे.
या टाक लागत नाही.
अहो बसून नाही बोलणार सर, त्याची बायको चालली म्हणले ते का बसन?
तू कुठं लावतो बाळा?
उभे राहणार का?
हो, उभं राहणार. हर्षू, धीरज रेडी का बाळा तू? लावलं.
जास्त पुढे
नाही नाही, पुढे येतो की थोडं पुढं लागला पाहिजे सरपंच इकडे. अ, सरपंच.
पेक्षा विचित्र दिसत ए देखना पत्रा, माझं एकच म्हणणं आहे, एखाद्या स्त्रीबद्दल अपशब्द वापरू नये.
लय बेकार. पण त्याला लाज वाटणार तर नाही लोकांच्या माणसाला कसा ते मारावं म्हणून.
ते हाय काय ते हाय ऐकायला हाय का इथं? बायकांना बायकांना बेअक्कलसारखं आम्हाला बी सांगत बसल्या.
मी काय सांगितलं सांग ना.